उद्या दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. उद्या पौर्णिमा दोन वाजून तेरा मिनिटाला सुरू होत आहे. तसेच नऊ तारखेला शनिवारी दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटाला संपत आहे. त्यामुळे श्री सत्यनारायण पूजा ही शुक्रवारी आठ तारखेला प्रदोष काळात करावी आणि पौर्णिमेचा उपवास नऊ ऑगस्ट शनिवारी करावा. हिंदू धर्मानुसार उगवत्या सूर्याच्या वेळेस जी तिथी असते तीच ग्राह्य धरली जाते. दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा ही कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी, घरात धनधान्य आणि शांती नांदण्यासाठी केली जाणारी एक महत्त्वाची पूजा आहे. ही पूजा दर पौर्णिमेला विशेषतः संध्याकाळच्या प्रदोष काळात घरच्या घरी केली जाते. पूजा करताना भगवान सत्यनारायण, जे भगवान विष्णूचे अवतार आहेत, गणेश, कुलदेवता आणि वरुण देवतेचे पूजन केले जाते. या पूजेत सत्यनारायणची कथा वाचली जाते आणि प्रसाद म्हणून शिरा बनवून तो सर्वांमध्ये वाटला जातो. पौर्णिमेला सत्यनारायण पूजेची मांडणी कशी करायची ते आता आपण बघूया. प्रथम पूजा करण्याच्या जागेवर पवित्र पाणी शिंपडून जागा स्वच्छ करावी. मध्यभागी भगवान सत्यनारायणाची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवावी. तांब्याच्या किंवा पितळेच्या कलशावर धान्य ठेवून त्यावर गणेश, कुलदेवता आणि वरुण देवतेची स्थापना करावी. कलशावर कुंकुवाने स्वस्तिक काढावे. कलशात पाणी, अक्षदा, हळदी कुंकू आणि फूल टाकावे. मध्यभागी बाळकृष्णाची मूर्ती ठेवावी किंवा सत्यनारायणाची प्रतिमा घ्यावी. पूजेसाठी लागणाऱ्या वस्तू जसे की सुपारी, लवंग, वेलची, तांदूळ, हळदी कुंकू, फूल, अत्तर, धूप दीपाची व्यवस्था करावी. आता आपण पूजेचा विधी बघूया. दिवा लावून गणपतीचे आव्हान करावे आणि त्यांची पूजा करावी. गणपती, कुलस्वामिनी आणि बाळकृष्णाच्या मूर्तीला पाण्याने आणि नंतर पंचामृताने स्नान घालावे. गणपतीला स्नान घालताना वक्रतुंड महाकाय मंत्र आणि बाळकृष्णाला स्नान घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. गणपतीला गुळ खोबऱ्याचा आणि कुलस्वामिनीला फळाचा नैवेद्य दाखवावा. सत्यनारायणाची कथा वाचावी, ज्यामध्ये पाच अध्याय असतात. सत्यनारायणाची आरती करावी आणि शिरा किंवा इतर गोड पदार्थ, फळे यांचा प्रसाद तयार करून तो सर्वांना वाटावा. घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदण्यासाठी ही पूजा केली जाते. धनधान्याची प्राप्ती होते आणि आर्थिक समस्या दूर होतात. घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि पुरुषार्थाची उपासना करण्याची प्रेरणा मिळते. भगवान सत्यनारायण यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. श्री स्वामी समर्थ.
Thanks for watching.